प्रादेशिक पक्षांना काँग्रेसची भीती वाटते का, किंवा त्यांना असं वाटतं का की congress आपल्याला खाऊन टाकेल, त्यामुळे ते त्यांच्याबरोबर जायला तयार नाहीयेत का?
हो, बरोबर आहे. प्रादेशिक पक्षांना एक इनसिक्युरिटी आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी मुंबईमध्ये 25 वर्ष काम केलं आणि त्यानंतर 7-8 वर्ष पुण्यात केलं. पण पॉईंट असा आहे की मुंबईच्या सगळ्या पॉलिटिकल याच्यात मी अनेक गोष्टी कव्हर करत असताना साधारण 20 वर्षापूर्वी मला वाटतं Gopinath munde भाजपचे नेते यांनी आणि Vilasrao deshmukh काँग्रेसचे नेते मुख्यमंत्री, या दोघांनी दोन वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी एक गोष्ट आम्ही तिघे चौघे पत्रकार त्यांना भेटलेलं असताना सांगितलं. आणि गमतीचा भाग म्हणजे ती किती कॉमन आहे याच्याबद्दल एक योग म्हणजे तो असा आहे म्हणून ती तुम्हाला सांगतोय आठवण म्हणून, की दोघेही असं म्हणाले की शेवटी देशामध्ये congress आणि भाजप हेच दोन पक्ष टिकणार. म्हणजे विलासराव असं म्हणाले की शेवटी congress आणि भाजप असे दोन पोल ज्याला म्हणतो आपण पॉलिटिकल पोल्स हे राहणार. आणि Gopinath munde तसंच म्हणाले की भाजप आणि congress एवढंच राहणार. हे जे बाकीचे पक्ष आहेत ते एकतर ते परिवाराच्या किंवा एका व्यक्तीच्या भोवती असल्यामुळे, म्हणजे तुम्ही चंद्रबाबू नायडूंपासून कुठलंही बघा ते त्या व्यक्तीच्या भोवती. आता मायावती यांचं काय झालं आहे बघा तुम्ही, मायावती यांच्या पक्षाचं काय झालेलं आहे, किंवा अन्य अनेक अशी उदाहरणं देता येतील. शिवसेना, uddhav thackeray, आदित्य ठाकरे म्हणजे परिवार आणि परिवाराभोवती इमोशन्सवर चालणारा पक्ष आहे. mamta banerjee एका पर्सनॅलिटीवर चालणारा पक्ष आहे. त्यांच्या पक्षामध्ये दुसरे 2-3 नेते कोण तुम्हाला विचारलं तर नाव सांगता येईल का? पश्चिम बंगाल किंवा आता ज्याला बेंगॉल म्हणतो आपण, त्या राज्याच्या मंत्रिमंडळातली 2 किंवा 3 नावं तुम्हाला राष्ट्रीय लेवलला जर तुम्ही पत्रकारांना कोणाला विचारलं सांगता येतील का? It is a personality based party. ह्याचं भविष्य काय? याचं भविष्य असं असतं की त्या पर्सनॅलिटीचा अस्त झाला, म्हणजे ती पर्सनॅलिटी जर खाली गेली, जे की आता इन्सिडेंटली arvind kejriwal यांच्याबद्दल आपल्याला दिसतंय की आम आदमी पक्ष म्हणजे काय, arvind kejriwal, 1-2 बाकीचे चेहरे आहेत ठीक आहे, पण फक्त केजरीवाल केंद्रित असं आहे. केजरीवाल जर स्वतःची सीट विधानसभेची टिकवू शकत नसतील तर त्या पक्षाचं भविष्य काय, असं प्रत्येक ठिकाणी आहे. त्यामुळे शेवटी एक आयडिओलॉजी आणि ट्रॅडिशन आपण म्हणू त्यावर आधारित दोन पक्ष आहेत, ते म्हणजे भाजप आणि congress. आणि आयडिओलॉजी बेस्ड असल्यामुळे, केवळ पर्सनॅलिटी बेस्ड नसल्यामुळे त्यांना भविष्य आहे किंवा ते पुढच्या काळामध्ये टिकणार अशी परिस्थिती आहे, असं मुंडे आणि विलासराव दोघेही म्हणाले होते वेगवेगळ्या वेळी. तर त्याच्यात थोडंसं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की प्रादेशिक पक्षांना काँग्रेसची भीती वाटते का? प्रादेशिक पक्षांना काँग्रेसची भीती वाटतेच, पण हेही इथे म्हटलं पाहिजे खुलेपणाने, त्यांना भाजपची सुद्धा भीती वाटते. कुठलाही राष्ट्रीय पक्ष हा कुठल्या प्रादेशिक पक्षाशी जो काय अलायन्स करतो तो तेवढ्या वेळापुरता आणि स्वतःची ग्रोथ तिथे व्हावी त्याच्यापुरता असतो. याची अनेक उदाहरणं आपण अकाली दलापासून शिवसेनेपर्यंत भाजपच्या बाबतीत, uddhav thackeray यांच्या शिवसेनेबाबत आणि काँग्रेसच्याही बाबतीत बघितलेली आहेत सगळीकडे. शेवटी नाईलाज म्हणून ती युती असते, युती किंवा अलायन्स ज्याला आपण म्हणतो, ती आघाडी, युती जे काय असेल ते. आणि ती जेव्हा कन्व्हिनियन्स तुमचा संपतो तेव्हा ती काही टिकत नाही आणि आपल्याला हा पक्ष संपवेल अशी भीती त्या त्या प्रादेशिक पक्षांना वाटते. याचं एक मोठं उदाहरण बघा तुम्ही, pruthviraj chavan महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आम्ही त्यांना रेग्युलरली भेटायचो. तर तुम्हाला आता मी सांगू शकतो, कारण या गोष्टीलाही 15, 12, 14 वर्ष झाली, की ते असं म्हणाले होते एकदा की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला थ्रेट कोणाची आहे तर ती राष्ट्रवादीची आहे. ते म्हणाले की भाजप हा आमचा विरोधी पक्ष आहे, त्याची स्पेस काय ती आहे ती आहे, पण गांधीयन थॉट, गांधी, आंबेडकर, शाहू फुले मार्गावर चालणारा असा जो मतदार आहे, एक लेफ्ट ऑफ सेंटर असं आपण त्याला म्हणू, तो मतदार असलेली आमची स्पेस आहे. त्या स्पेसमध्ये आमची सगळी स्पेस खातंय कोण? पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, अन्य ठिकाणी, मराठवाड्यात वगैरे, तर राष्ट्रवादी congress. त्यामुळे राष्ट्रवादी congress ही आमच्यासाठी थ्रेट आहे, भाजप आमच्यासाठी थ्रेट नाही, असं ते एकदा म्हणाले होते आमच्याशी काही लोकांशी बोलताना. तर तसं ते आहे, म्हणजे राष्ट्रवादीला सुद्धा काँग्रेसची कायम भीती वाटली की बाबा हे आपल्याला संपवतील, आणि काँग्रेसलाही असं वाटत राहिलं की राष्ट्रवादी congress जर वाढत गेली तर आपली स्पेस कमी होते. त्यामुळे तसं ते भाजपच्याही साईडला आहे आणि काँग्रेसच्याही साईडला तेच आहे.